चला मित्रांनो, आपण चिंबोऱ्या काढू दगडांमधून. अं, इथून नदी गेल्यानंतर ना पाणी अं, बंद झालं आहे आणि पूर्ण दगडी कोरड्या झाल्यात आणि त्या कोरड्या दगडीमध्ये ना थोडा ओलावा आहे, त्या ओलावामध्ये आपल्याला चिंबोऱ्या काढायच्या आहेत. तर चला आपण चिंबोऱ्या काढू. बघा, ओला आहे रे.
हम्म. मोठे असत.
हा.
मोठे असत.
चावली, चावते चावते, चावली रे, चावली चावली चावली. हिला त्या बोयाच्यातच जातं डायरेक्ट बोट, त्याच्या शिंगड्यातच जाते.
थोडी इकडं आहे.
ही बघ एक छोटी.
ठीक आहे. मध्ये दगड पलटे कर. दगड पलटे कर ना.
सलाई आणा पाहिजे होती.
हा, नाही, बॅगेत आहे ना.
सलाई आणा पाहिजे होती. हो, घड्याळ.
ये बघ.
हे बघा, मस्त साईज आहे. शिंगा.
कशाला मोडता?